अच्छा मंडळी, आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही घटना एकदम सत्य घटना आहे आणि ही घटना फार जुनी आहे बरं का. एक पाचाल नावाचं गाव आहे. कदाचित त्या गावाचं नाव आता राजापूर असं असावं, कारण की पाठवणाऱ्या व्यक्तीने मला पाचाल नावासमोर कंसामध्ये राजापूर असं गावाचं नाव लिहिलं होतं. कदाचित त्याला आता राजापूर असं म्हणत असतील किंवा आत्ता पाचाल असं म्हणत असतील, पहिले राजापूर होतं, असंच काहीतरी असावं. त्या गावातली घडलेली घटना आहे. घटना घडली होती पाच मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी. ते झालं असं होतं म्हणून ज्या व्यक्तीने आपल्याला ही घटना पाठवलेली आहे त्यांच्यासोबत नाही घडली ही घटना, त्यांच्या आईसोबत घडलेली आहे. त्यांच्या आईने त्यांना सांगितली आणि त्यांनी आपल्यासोबत आपल्याला शेअर केलेली आहे. झालं असं होतं, जे पाचाल गाव आहे त्या गावामध्ये एक लग्न ठरलं होतं. त्या गावाच्या शेजारच्या गावामधला मुलगा त्या पाचाल गावामध्ये नवरीसाठी येणार होता. म्हणजे पाचाल गावामधली मुलगी होती आणि शेजारच्या गावाचा मुलगा होता. आता जे शेजारचं गाव होतं ते अडीच तासाच्या अंतरावरचं गाव होतं. आता हे अंतर मी तुम्हाला का सांगितलंय, कारण की स्टोरीमध्ये सुद्धा असंच अंतर सांगितलेलं आहे. त्या काळामध्ये ट्रका काही व्यवस्था वगैरे नव्हती, त्यामुळं लोकं काय करायचे, पायी पायीच निघायचे आणि पायी पायी चालता चालता त्या गावाला पोहोचण्यासाठी जितका वेळ लागायचा त्या वेळ मी तुम्हाला सांगितलेला आहे की अडीच तास त्या गावाला जाण्यासाठी लागत होते. आता तुम्ही अंदाज लावू शकता की ते गाव कमीत कमी किती किलोमीटर असावं. आता त्या गावातलं वऱ्हाड निघलं या पाचाल गावामध्ये येण्यासाठी. दुपारी एक दीड वाजता तिथलं वऱ्हाड या गावामध्ये आलतं. आता या गावाला येण्याचे दोन रस्ते होते. एक रस्ता म्हणजे सरळ रस्ता, ज्या तास रस्त्याने अडीच तास कंप्लीट लागायचे, आणि एक शॉर्टकट रस्ता जो की जंगलामधून जात होता. आणि रस्त्याच्या मधोमध एक नदी होती, ज्या नदीला क्रॉस करावं लागत होतं. नदीमध्ये काय फारसं पाणी नव्हतं, इनमिन कमरं एवढं किंवा मांड्याने एवढं पाणी असावं, जास्त काय पाणी नव्हतं. पण ती क्रॉसिंगमध्ये नदी होती आणि यांनी विचार केला की बाबा वऱ्हाडाचे कपडे भिजतील, नवरदेव नवरीचे कपडे भिजतील, सॉरी नवरीचे म्हणतोय, नवरदेवाचे कपडे भिजतील, त्यामुळं आपण थोडं लांबच्या रस्त्यानंच जाऊयात. आता त्या वऱ्हाडामध्ये एक फॅमिली होती. त्या फॅमिलीमधले एक मुलगी, तिची आई आणि तिचे आजोबा असे तिघंजणं त्या फॅमिलीमध्ये होते आणि त्यांच्यासोबत एक छोटासा मुलगा होता. ते म्हणजे ज्यांनी आपल्याला स्टोरी पाठवलेली आहे त्यांचा मामा वगैरे असेल, त्याचं नाव आकाश असं होतं. तर ही अशी चौघंजणं त्या लग्नाला गेले होते त्या वऱ्हाडामध्ये. आता लग्न दीड वाजता तिथं वऱ्हाड पोहोचल्याच्या नंतर लग्नाचा टाईम होता संध्याकाळचा साडेपाच वाजताचा, आणि साडेपाच वाजेपर्यंत यांनी जेवणं वगैरे सगळं आटपून लग्नाच्या तयारीसाठी कंप्लीट जितका टाईम ठरला होता तेवढ्या टाईमाला लग्न लावलं. लग्न लागल्याच्या नंतर अर्ध्या ते एका तासामध्ये सगळ्यांनी आटपलं आणि सहा ते साडेसहा वाजता त्या गावामधून आपल्या गावाकडे निघाले. पण आता यांना थोडं लवकर जायचं होतं, त्यामुळे यांनी काय विचार केला की आता थोडी थोडी संध्याकाळ होती, जास्त काय संध्याकाळ झाली नाही आहे, आपण जर इकडून गेलो तर पंचेचाळीस मिनटं आपले वाचतील, तर आपण काय करूयात, आपण जरा शॉर्टकट रस्त्याने जाऊयात. आता थोडा थोडा अंधार तर पडूच लागला. त्यावेळेस काय टॉर्च वगैरेच्या जास्त सुविधा पण नव्हत्या. प्रत्येकाजवळ कंदील असायचा, ज्यामधून आपण तुम्ही बघितलं असेल ना, खेड्यापाड्यातली जर मुलं पाहत असतील तर त्यांना माहीत असेल कंदील म्हणजे काय असतं. अंधारामध्ये आपल्या घरामध्ये कंदील लावले जातात. जेव्हा लाईट जाते त्यावेळेस. आता तरी अगरबत्त्या मेणबत्त्या असं आलेलं आहे. पहिले कंदील होते काचाचे, त्याच्यामध्ये आपण लावायचं, फार छान प्रकाश पडायचा त्याचा. एखाद्या अगरबत्तीपेक्षा पण छान प्रकाश पडायचा. असं वाटायचं की एक छोटासा गोळाच लावला आहे घरामध्ये. अच्छा, आपण आता काय करूयात, आपण ना थोडंसं कॅरेक्टरमध्ये जाऊयात, जेणेकरून काय होईल, स्टोरी समजण्यासाठी आपल्याला थोडंसं सोपं पडेल. तर चला, मी, माझी आजी आणि माझा छोटा भाऊ आकाश. छोट्या भावाला आकाशला तर आजोबांनी पाठगोळी घेतलं होतं. आजोबा समोर चालले होते हातामध्ये कंदील घेऊन आणि आम्ही दोघीजणी आजोबाच्या पाठीमागं चाललो होतो. आता चलत चलत आम्ही त्या नदीपर्यंत पोहोचलो होतो आणि अंधारही फारसा झाला होता. आता एवढा अंधार पडला होता की उजेडाच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही दिसत नव्हतं. त्या रातकिड्यांचा आवाज, लांडग्यांचा ओरडण्याचा आवाज हे फार घाबरवत होते आणि त्या रस्त्याने दुसरं कोणीही चालत नव्हतं. मी, माझी आजी आणि माझे आजोबाच आणि माझा छोटा भाऊ, बस एवढेच आम्ही चौघंजणं त्या रस्त्यावर होतो. आता भीती तर वाटू लागली, कारण की आम्ही महिला होतो. आजोबांचं काय माहीत त्यांच्या मनामध्ये काय होतं आणि काय नाही म्हणून. तर आम्ही तिघही जणं त्या नदीमध्ये प्रवेश केला. हळूहळू आम्ही दोघंजणं सॉरी हळूहळू आम्ही तिघंजणं त्या नदीने चालू लागलो. चलता चलता दूरवर अचानक एक प्रकाश टिमटिमतो आणि तो प्रकाश टिमटिमल्याच्या नंतर आम्हाला स्पष्ट कळतं की समोरचा जो काही प्रकाश आहे तो एक कंदील आहे आणि समोर एक माणूस आहे, जो की कमीत कमी पंधरा ते वीस फुटावरचा तो माणूस असेल. अचानकच त्याचा कंदील दिसला, पण आम्ही काय त्याच्याकडे जास्त नोटीस केलं नाही किंवा आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि माझे आजोबा त्यांना हाक मारू लागले, ओ चिले बाबा, ओ चिले बापू, अहो थांबा की, अहो आम्हाला येऊ द्या, आम्ही पण आहोत की तुमच्या पाठीमागं, अहो येऊ द्या की, अहो इतकी काय गडबड आहे, थांबा की. तेवढ्यात आमच्या आजोबाच्या हातातला कंदील विजतो. कंदील विजल्याच्या नंतर समोरच्या माणसाच्या देखील हातातला कंदील विजतो आणि तेवढ्यात आमच्या कानावर पुन्हा आवाज येतो, माझ्या आणि माझ्या आजीच्या कानावर, की पाठीमागून कुणीतरी चलत चलत येतंय. आमची पाहण्याची हिंमत होत नव्हती. आम्ही आमच्या आजोबांना सांगितलं की बापू, असं वाटतं की पाठीमागून कोणीतरी चलत चलत येतंय हो. बापू म्हणले, असेल काहीतरी कुत्रं बित्रं पाठीमागं आलेलं, ते पोहत पोहत येत असेल, जाऊ द्या, तुम्ही त्याकडं लक्ष देऊ नका, आपण चलूया समोर. आता जसं बापूने पाय दोन चार समोर टाकले, आजोबाने दोन चार पावलं समोर टाकले, तसं आम्ही पण आजोबाच्या पाठीमागं चालायला सुरुवात केली. अर्ध्या नदीच्या वर क्रॉसिंग झाली तर तो जो समोर होता ना प्रकाश, तो पुन्हा जगमगला आणि तो पुन्हा तेवढ्याच अंतरावर समोर चालत होता. आता आजोबांना वाटलं की पुन्हा हाक मारावं. पुन्हा आजोबांनी हाक मारायला सुरू केले, ओ बापू चिल्ले, ओ बापू चिल्ले, अहो थांबा की ओ, आम्ही पण माणसं आहोत ना, अहो आम्हाला येऊ द्या सोबत, आमचा कंदील विजलाय, आता या पाण्यामध्ये कसा लावावा, आम्हाला देखील प्रकाश दाखवा ना.
माझ्या आजोबाने त्याला दोन तीन वेळेस हाका मारल्या, पण तो माणूस मागं वळून बघतच नव्हता. तो माणूस नदीच्या वर आला. वर आल्याच्या नंतर तो थोड्या अंतरावर जाऊन थांबला आणि आम्ही देखील नदीच्या वर आलो आणि थोड्या अंतरावर जाऊन थांबलो. त्याला आवाज देतोय, तो आवाजाचा प्रतिसाद देत नाही आणि तेवढ्यात पुन्हा अशी चाहूल लागते की पाठीमागून कोणीतरी येतंय आणि पाठीमागून असं वाटतंय की खूपच जवळ माणूस आलाय आणि पाठीमागच्या माणसाच्या हातात देखील कंदील होता, कारण की त्या कंदिलाचा प्रकाश थोडा थोडा समोर असा पडल्यासारखा वाटत होता. आजोबांनी पाठीमागच्या माणसाला आवाज दिला, कोण आहे रे पाठीमागं, कोण आहे? आम्ही दोघीजणी गप्प शांत उभ्या होतो. आजोबांनी हाक मारायच्या अगोदर आम्हाला सांगितलं होतं, मी जर म्हणलो तुम्हाला पाठीमागं वळून बघा तरच तुम्ही पाठीमागं बघा, नाहीतर मी नाही म्हणलो तर पाठीमागं बघू नका. आजोबांनी हाक मारला, पाठीमागून आवाज काहीही आला नाही. कदाचित आजोबाला कळालं असेल की नेमकं काय आहे ते. आजोबा जसे जसे समोर चालू लागले तसं तसं तो समोरचा जो माणूस आहे दहा पंधरा फुटावर उभा राहिलेला तो सुद्धा तेवढ्याच अंतरावर चालू लागला. काही वेळ आम्ही तिघही जण गप्पपणाने चलत राहिलो. आजोबाने सक्त मनाई केली, काही जरी झालं तरी पाठीमागं वळून बघू नका. आता नदी ओलांडली, थोडंसं जंगल होतं मधामध्ये, जंगल नाही म्हणता येणार त्याला, घनदाट झाडी होती. त्या झाडीमध्ये आम्ही तिघही शिरलो, म्हणजे वाट तिथूनच जाणारी होती. त्या वाटेवर आम्ही पोहोचलो की आमच्या तिघांच्याही कानावर अलग अलग प्रकारचे आवाज यायला लागले. जसं की कोणी ओरडतंय, कोणी रडतंय, कोणी ओळखीचा माणूस हाक मारतोय. पण आमच्या बापूंनी, आमच्या आजोबांनी आम्हाला सक्त सांगितलं होतं, जर रस्त्याने चालता चालता तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला कोणी हाक मारतंय तरी पण तुम्ही त्या आवाजाचा प्रतिसाद द्यायचा नाही आणि पाठीमागं वळून बघायचं नाही. एवढं तुम्ही करा, हा माझा आदेश आहे, माझं ऐकायला पाहिजे. त्या जंगलामध्ये चालता चालता खूप वेगवेगळे विचित्र प्रकारचे आवाज येत होते. असं वाटत होतं की कोणीतरी कानापाशी येऊन ओरडतंय, तर कधीकधी असं वाटत होतं की कोणीतरी कानाला येऊन फुंकतंय. असा प्रकारचा तिथं अनुभव येऊ लागला. पण हळूहळू चालता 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 आम्ही जंगलाच्या समोर गेलो. एक वाट मसनवट्याकडे जाऊ लागली आणि एक वाट आमच्या घराकडे जाऊ लागली. आम्ही आमच्या घराच्या वाटेने निघलो, पण तो समोरचा माणूस मसनवट्याच्या वाटेने मसनवट्याकडे गेला आणि मसनवट्याच्या दरवाजासमोर उभा राहिला आणि तिथून मात्र तो जोरात ओरडला.
हे गण्या, अरे तू वाचलास र आता, हा? वाचलास.
त्या माणसाचं इतकं बोलणं ऐकल्याच्या नंतर बापूंनी आणि आम्ही दोघींनी झपाझपा पावलं टाकत घर गाठलं. तेव्हापासून रात्रीचा प्रवास आम्ही टाळला. तर मंडळी, कशी वाटली स्टोरी? स्टोरी चांगली वाटली असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही स्टोऱ्या बघता पण लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब खूप कमी करता यार. प्लीज थोडं जास्त करत जा, जेणेकरून थोडंसं प्रोत्साहन भेटतं. ठीक आहे, भूताच्या गोष्टी खोटारड्या असतात, काल्पनिक असतात, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. मनोरंजन म्हणून ऐकत जा. मी इकडून तिकडून शोधून शोधून तुमच्यासाठी स्टोऱ्या आणतो आणि तुम्ही ऐकता आणि सबस्क्राईब करत नाही, थोडं वाईट वाटतं यार. दुसऱ्या गोष्टींपेक्षा तर चांगलंच आहे ना. ज्या गोष्टी आजकाल बॉलिवूडमध्ये दाखवतात, व्हिडिओजमध्ये दाखवतात, व्ह्यूज छापण्यासाठी, कच्चा बदाम पक्का बदाम, त्या व्हिडिओजपेक्षा तर असे व्हिडिओ चांगलेच आहेत ना. कादंबऱ्या, कथा, काहीतरी शिकायला भेटतं. तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.